सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून माझ्या मनोगतास सुरुवात करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही. काही क्षण विसरू म्हटले तरी विसरता येत नाही. काही क्षण विसरू म्हटले तरी विसरता येत नाही. आणि असाच आजचा क्षण आहे. 19 फेब्रुवारी पुत्र जिजाऊंना झाला. 19 फेब्रुवारी पुत्र जिजाऊंना झाला. पुत्र शहाजी राजांना झाला. पुत्र महाराष्ट्राला झाला आणि मुघलांचा कर्दनकाळ झाला. माझा शिवबा जन्माला आला, माझा शिवबा जन्माला आला. राजे अनेक झाले अजवर या जगती, शिवबा समान मात्र कुणी न झाले, शिवबा समान मात्र कुणी न झाले. या संपूर्ण जगात आजपर्यंत अनेक राजे होऊन गेले, परंतु मला राजे म्हटले की फक्त एकच राजे आठवतात, ते म्हणजेच अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, रयतेच्या मनावर राज्य करणारे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी राजे. ज्या प्रमाणात व ज्या संख्येने शिवजयंती साजरी केली जाते त्या प्रमाणात इतर कोणत्याही राज्याची जयंती साजरी केली जात नाही. ती साजरी करण्याची कोणालाही बंधन नाही, परंतु जनता स्वतः राजाच्या कार्याची आठवण ठेवण्यासाठी स्वतः त्यांची जयंती साजरी करते. म्हणूनच फक्त महाराष्ट्रातच नाही, भारतातच नाही, तर संपूर्ण जगभरात त्यांची जयंती साजरी केली जाते. याचे कारण काय असेल बरे? तर छत्रपती शिवाजी महाराज हे वारसा हक्काने येणाऱ्या गादीवर बसलेले राजे नव्हते. वडिलोपार्जित परंपरेने मिळणाऱ्या राज्यावर राज्य करत बसलेले नव्हते, तर त्यांनी स्वतः राज्य निर्माण केले होते. ते स्वतः स्वराज्य संस्थापक होते. वारसा हक्काने गादीवर बसलेल्या राजाचा आणि रयतेचा काहीही संबंध नव्हता. राजा कोण आला कोण गेला यावर सर्वसामान्य रयतेवर काहीही फरक पडत नसे. त्यांचे वतनदार मोठ्या प्रमाणावर वसुली करत, रयतेवर अन्याय करत, त्यांचा छळ करीत आणि त्याचा हिस्सा राजाला नेऊन देत. म्हणूनच सर्वसामान्य रयतेच्या मनात प्रत्येक राजे असे लुटतच असतात अशी भावना निर्माण झाली. परंतु जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे झाले तेव्हा ते सर्वसामान्य रयतेला दिसू लागले. रयतेचा आणि राजाचा जवळचा संबंध येऊ लागला. राजा रयतेची विचारपूस करू लागला, त्यांचा छळ होऊ नये म्हणून प्रयत्न करू लागला, त्यांना मदत करू लागला. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि राज्याचे कार्य हे त्या राज्यात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपले स्वतःचे कार्य आहे असे वाटत होते.
त्यामुळे सर्वसामान्य रयतेला राजा जवळचा वाटू लागला. या सर्व गोष्टींमुळे छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे झाले. अहो, आजच्या जगात भाऊ भावाचा जमीन जायदाद घर शेती यासाठीच त्याचा जीव गेला मागे पुढे पाहत नाही. असे आता असताना त्या काळात महाराजांसाठी जीव देणारे कित्येक मावळे सापडतील. यातीलच एक उदाहरण म्हणजे एकदा एकदा औरंगजेबाचा सरदार मिर्जा राजे जयसिंग याच्या समोर महाराजांना हार पत्करावी लागली. त्यामुळे महाराजांना आग्र्यात अनेक दिवस कैदेत राहावे लागले. सुटकेचा काही मार्ग सापडेना गेला होता. तेव्हा महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी मिळून एक शक्कल तयार केली. महाराज पसार झाले, महाराज पसार झाले हे शत्रूला लगेच कळू नये म्हणून त्यांच्या बिछाण्यावर एक जण झोपला आणि एक जण त्यांचे पाय चेपत बसला. ते दोघे जण म्हणजेच मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद. या दोघांनाही माहिती होते की आपला प्राण पणास आहे, परंतु फक्त मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद या दोघांनीच नाही तर बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, शिवा न्हावी या आणि अशा अनेक मावळ्यांनी महाराजांसाठी आणि स्वराज्यासाठी आपले प्राण पणास लावले आहे. कारण त्या सर्वांनाही माहिती होते की महाराजांनी जे कार्य सुरू केले आहे ते कार्य अत्यंत महत्त्वाचे आहे आणि ते पूर्ण झालेच पाहिजे. त्यासाठी आपले प्राण गेले तरीही चालेल. स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, शाहिस्ते खानाची फजिती, प्रतापगडावरचा पराक्रम, आग्र्यातून सुटका असे अनेक प्रसंग छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अजोड कार्याची महती पटवून देतात. शेवटी शेवटी या सर्वांच्या प्रयत्नांना यश आले आणि स्वराज्य निर्माण झाले. महाराजांनी एवढ्या लढाया लढल्या, एवढे गड व किल्ले जिंकले, हे सर्व महाराजांनी कोणासाठी केले हो? आपल्यासाठीच ना. मग त्याचा वारसा जपणे, ऐतिहासिक वस्तूंची जपवणूक करणे हे कर्तव्य कोणाचे आहे? आपलेच ना. मग फक्त 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती साजरी करून ते होणार नाही, तर महाराजांमधील गुण आपल्यात आणून त्याचा दैनंदिन जीवनात वापर केलाच पाहिजे. तर आपण तसे न करता काय करतो? शिवजयंती आली की घोषणा देतो, मिरवणूक काढतो आणि फक्त नाचतो. तर आपण तसे न करता त्यांच्या ऐतिहासिक वास्तूंची जपवणूक केलीच पाहिजे. त्यांच्या विचारांचा आपण आपल्या दैनंदिन जीवनात वापर केलाच पाहिजे. त्यांच्या विचारांचा अपमान होईल असे वागले नाही पाहिजे. तरच खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी केल्याचे खरे सार्थक होईल. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय श्री.